नमस्कार. आपल्याकडे जर शिळी चपाती उरली असेल तर शिळ्या चपातीला आपल्याला खायला जर कंटाळा येत असेल दुसऱ्या दिवशी ती शिळी चपाती खायला, तर आज तिचा मी असा खरडा कसा बनवतात तळून तर मी तुम्हाला दाखवते. इथे ही चपाती शिळी चपाती मी ही बारीक करून घेतलेली आहे, ही बघा. आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. ही फोडणीसाठी मी कढीपत्ता आणि मिरची आपल्या चवीनुसार जशी आपल्याला तिखट हवं तसं मिरची घ्यायचं आहे. चला आपण दाखवते मी तुम्हाला. तव्यावरती मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकते, थोडीशी जिरं टाकते आणि हे मिरची आणि कढीपत्ता आहे ते पण टाकते. कांदा टाकते, टोमॅटो पण टाकते. आणि याच्यावर झाकण ठेवते मी थोडा वेळ. झाकण काढून घेते. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते आणि मीठ टाकून घेते. मीठ थोडंसंच टाकायचं, कारण चपातीमध्ये पण पीठ मळताना जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ ऑलरेडी टाकलेलं असतं थोडंसं, तर त्याच्यामध्ये थोडंसंच टाकायचं. आणि हे मी आता मिक्स करून घेते. फार सुंदर लागते, कारण पूर्ण चपाती ती तळलेली जाते ह्या कांद्याबरोबर, तर खायला पण मस्त वाटते ते. नंतर थोडं मी कांदा शिजवून घेते झाकण ठेवून. तर आता कांदा शिजला असेल तर आपण बघूया. छान असा कांदा शिजलेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये आपण हा जो मी चुरा केलेला आहे चपातीचा तो टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. थोडूसा वरून पाणी शिंपडायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण कांद्यामध्ये ही कुस्करलेली चपाती, शिळी चपाती मी मिक्स केलेली आहे. खायला पण मस्त लागते अशी चपाती. तर जर चपाती राहिली असेल आणि दुसऱ्या दिवशी ती शिळी चपाती जर आपल्याला खायला कंटाळा आला असेल तर अशा कांद्यासोबत तशी चुरा करून तर फ्राय करून घेतलेली चपाती फार छान लागते. नक्की तुम्ही करून बघा. बघा सुंदर अशी मिक्स झालेली आहे त्याच्यामध्ये छान. आणि टोमॅटोमुळे तिला ना खूप असं चव पण येते खायला. बघा सगळी मिक्स झालेली आहे चपाती आणि कांदा पण पूर्ण शिजलेला आहे आणि त्या कांद्यामध्ये ती चपाती, कांदा टोमॅटोमध्ये ती चपाती एकदम अगदी मिक्स होऊन गेलेली आहे. वाटत पण नाही की याच्यामध्ये चपाती टाकलेली आहे असं. सुंदर असा शिळ्या चपातीचा हा सकाळी राहिलेला ना, राहिलेली चपाती असली तर सकाळी असा हा चपातीचा नाश्ता होऊन जातो आपल्याला शिळ्या चपातीचा छानपैकी. बघा सुंदर असा हा नाश्ता झालेला आहे आपला सकाळी खायला शिळ्या चपातीचा. तर हे झालेला आहे आपला आता नाश्ता. गॅस बंद केला मी आणि मी आता हा डिशमध्ये काढून घेते. त्याच्यावर थोडीशी अशी वरून कोथिंबीर टाकते. चला तर शिळ्या चपातीचा नाश्ता तयार झालेला आहे. कसा छान बघा तुम्ही पण. आणि तुम्ही पण शिळी चपाती राहिली असेल तुमच्याकडे घरामध्ये तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशी कांदा टोमॅटोबरोबर ती फ्राय करून घ्या बारीक कुस्करून. सुंदर अशी चव लागते आणि फार छान अगदी नाश्ता होऊन जातो. तर माझी ही रेसिपी शिळ्या चपातीची कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा मी व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला मैत्रिणींनो, बाय, धन्यवाद.